अमेरिकेकडून भारतीय फार्मास्युटिकल कंपन्यांवर लादल्या जाणाऱ्या 100% टेरिफमुळे सोलापुरातील अमाइन्स आणि औषध कंपन्यांच्या निर्यातीवर नक्कीच परिणाम होणार आहे. पण युरोपियन औषध कंपन्यांचा या संधीचा लाभ घेऊन भारतीय कंपन्यांना ऑफर्स देतील आणि ट्रम्प टेरिफवर तोडगा निघेल, असा विश्वास सोलापुरातील उद्योगात व्यक्त होत आहे. सोलापुरातून बालाजी अमाइन्स अमेरिकेला मोठ्या प्रमाणात औषधसाठ्यांचा कच्चा माल निर्यात करते. याशिवाय स्मृती ऑर्गॅनिक्स अन् वामसी लॅबचीही काही प्रमाणात निर्यात होत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर जारी केलेल्या 100% टेरिफ घोषणेवरून भारतीय फार्मा कंपन्या तोडगा काढण्यासाठी मंथन करीत आहेत. या संदर्भात बालाजीचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी युरोपीय कंपन्यांबाबत आशावाद व्यक्त केला आहे. रेड्डी म्हणाले की, ट्रम्प यांचे टेरिफ भारताला नुकसानकारक असले तरी अमेरिकेसाठी घातक आहे. तो देश भारतीय औषधावर अवलंबून आहे. ट्रम्प यांचे 100% टेरिफ मूलतः निगोशिएबल वाटते. यावर महिनाभरात नक्कीच तोडगा निघेल. बालाजी अमाइन्सचे 60% उत्पादन औषधांसाठी आहे. सन फार्मा, अरबिंदो, डॉ. रेड्डीज लॅब आणि लुपिन आदी कंपन्या आमचा कच्चा माल खरेदी करतात. तो स्वतःसाठी काही वापरतात आणि काही अमेरिकेला निर्यात करतात, असे रेड्डी यांनी सांगितले.